चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक भाषिक बौद्धिक खेळ खेळणार आहोत. या खेळाचं नाव आहे तीन नावं उभे आणि आडवे आपल्याला इथं बसवायचे आहेत. नावं आहेत राधिका, काजल आणि धीरज. तर चला तर सुरू करूया आजचा खेळ, बौद्धिक भाषिक खेळ. धीरज ये करू आणि नावं बसून दाखव बरं उभे आणि आडवे. याने वरती लिहिलंय काजल. तिघं नावं त्याच्यात आले पाहिजे. जमतंय? चला बरोबर येत आहे. रा दी का. अजून ही आडवे नावं बसवते आणि उभे नावं पण बसली पाहिजे. बघा, मी नावं चुकून दिलेले आहेत, वरती राधिका नाव बरोबर बसवलं आणि तुम्ही अशी एक राधिका नाव बसवलं. बघा, आता आपण राधिका, काजल आणि धीरज हे नावं आपण आडवे आणि उभे कशा पद्धतीने बसवणार आहोत. हे बघा, पहिले राधिकाचे नाव आहे ना, ते वरच्या ह्याच्यात लिहून घ्यायचं, रा धी का. आता हेच नाव असं पण लिहून घ्यायचं, रा धी का. झालं का उभं आणि आडवं नाव? आता धी, धीवर कोणतं नाव येतं? धीरज. मग आपण लिहू आपण धी र ज, धी र ज. आता शेवटी कोणतं नाव राहिलं आपलं? काजल. काज ल. इकडे पण झालं का? काज, बरोबर.